पारंपरिक शेतीला फाटा देत भंडारा जिल्ह्याच्या तुमसर तालुक्याअंतर्गत येत असलेल्या देवाडी गावातील अरुण मुटकुरे या शेतकऱ्याने दीड एकर शेतीत पेरूची लागवड करून लाखोचे उत्पन्न कमविले आहे. हे आहेत भंडारा जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यातील देवाडी गावातील प्रगतशील शेतकरी अरुण मुटकुरे. कधी आसमानी तर कधी सुलतानी तर कधी वरुण राजाच्या नाराजीमुळे दुष्काळाच्या छायेत त्यांना पारंपरिक धान पिकाची शेती करावी लागत होती. मात्र उत्पादन कमी आणि खर्च जास्त येत असल्यामुळे अरुण मुटकुरे यांनी खचून न जाता व टोकाचे पाऊल न उचलता कृषी विभागाचा सल्ला घेत तसेच इतर शेतकऱ्यांचा सल्ला घेत पारंपरिक धान पिकाला फाटा देत बागायती शेतीकडे वळून तीन एकर शेतातून फक्त दीड एकर शेतात व्हीएनआर वाणाच्या जवळपास सातशे पेरूच्या झाडाची लागवड करत एका वर्षात तब्बल दहा लाख रुपयाचे उत्पन्न घेतले. त्यातून पाच लाख रुपये खर्च आलं तर पाच लाख रुपये नगदी नफा या शेतकऱ्यांना मिळाला आहे.
माझ्याकडे तीन एकर शेती असून दीड एकरमध्ये जांबाचा बगीचा लावण्यात आलेला आहे माझ्या. त्याच्या अगोदर सन दोन हजार एकोणीसच्या अगोदर मी धानाची शेती करत होतो. ती पुष्कळ महागात जात होती आणि मला तिच्यात प्रॉफिट मिळत नव्हता. म्हणून मी बाहेर फिरत असताना मला एका जागी जांबाचा बगीचा आढळला. त्याच्या उत्पादन आणि त्याच्या पीक पाहणी केल्यानंतर मी लावण्याचा विचार केला आणि ते लागवड केली. तेव्हापासून मला त्या जांबाच्या बगीच्यात घर परिवार चालण्याकरता उत्पन्न होत आहे.
कोणत्या वाणाचा तुम्ही बियाणे लागवड?
ते मी व्ही एन आर वाणाचे व्ही एन आर कंपनीचे झाड लावण्यात आलेले आहेत. माझे सातशे झाड बसलेले आहेत दीड एकरामध्ये. मला आता तीन वर्षाच्या नंतर दहा टन उत्पन्न होते. त्याला मार्केट रेट पन्नास चाळीस मिळत राहतो.
तुम्हाला वर्षाला किती खर्च येते लागा या यांच्या मागे आणि किती
वर्षाला मला पाच लाख रुपये खर्च येतो, पूर्ण लेबर कास्टिंगपासून विद्युत बिलपर्यंत, आणि दहा लाखाच्या उत्पन्न मिळतो.
हे का
त्याच्यातून पाच लाख रुपये मला निव्वळ नफा मिळतो वर्षाला.
कुठं विक्री विक्री करायला कुठं नेता?
विक्री लोकल बाजारपेठमध्ये आणि व्यापारी शेतात येऊन घेऊन जातात.
तर पेरू फळाने अरुण मुटकुरे यांच्या जीवनात गोडवा निर्माण केला आहे. त्यामुळे राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीसोबतच आधुनिक शेतीची कास धरून बागायती शेतीकडे वळून आपल्या जीवनात गोडवा निर्माण करण्याचा सल्ला अरुण मुटकुरे यांनी इतर शेतकऱ्यांना दिला आहे.